दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीवर्धन तालुक्यातील मनेरी नानवली समुद्रकिनारी पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा सापडून आल्यानं खळबळ माजली आहे. दिघी सागरी पोलिसांनी केलेल्या कारवाईत तब्बल अकरा किलो नऊशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा चरस जप्त करण्यात आला. या चरसची बाजारभावातील किंमत तब्बल एकोणसाठ लाख त्र्याऐंशी हजार इतकी असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. हा माल किनाऱ्यावर समुद्राच्या लाटांमुळे वाहून आल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी दिघी सागरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी हनुमंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील चौकशी सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना इशारा दिलाय की किनाऱ्यावर कोणतीही संशयास्पद वस्तू आढळल्यास ती स्पर्श न करता त्वरित पोलीस ठाण्यात माहिती द्यावी. तसेच अंमली पदार्थांपासून समाज वाचवण्यासाठी प्रत्येक नागरिकांना सतर्क राहणं गरजेचं असल्याचेही पोलिसांनी सांगितलंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, श्रीवर्धन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.